अगदी छोटीशी भूक असेल आणि काही करावं ते सुचत नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, कॉर्न फ्राय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे कॉर्न फ्राय. आज ही रेसिपी माझ्या ताईने म्हणजेच माझ्या मोठ्या जाऊबाईने बनवलेली आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे ताईने दोन मक्के सोलून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, दोन मक्के होते इथे, ते सोलून घेतलेले आहेत. गॅस पेटवून त्याच्यावर कढई ठेवून दोन चमचे ती तेल घालून घेत आहे. त्या तेल व्यवस्थित गरम झाल्याच्यानंतर थोडंसं जिरं घालून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. तुम्ही इथे तेलानुस तेलाच्या ऐवजी बटरही वापरू शकता, त्यानेही ह्या कॉर्न फ्रायला छान चव येते. त्याच्यानंतर ताईने इथे थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडासा चाट मसाला आणि दोन चमचे लाल तिखट. बस थोडंसं साहित्य आहे. ह्या थोड्याशा साहित्यामध्ये तिने छान अशी रेसिपी बनवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ती ह्याच्यामध्ये सोललेले कॉर्न घालून घेते आहे आणि छान असं ती परतून घेणार आहे आणि थोडंसं झाकण ठेवणार आहे थोड्या वेळापुरतं. खरंच जर एखाद्याला पटकन भूक भागवण्यासाठी ही रेसिपी नक्कीच छान आहे, तर नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. आता तिने छान असं परतून घेतलेले आहे तिथे कॉर्न आणि ती थोड्या वेळासाठी झाकण ठेवून घेणार आहे ह्याच्यावर. पाहू शकता मस्त असं तिने एकजीव केलेले आहे. तुम्ही इथे तेलाऐवजी बटर घातलं तर बटरने ह्या रेसिपीला खूपच छान चव येते, तर नक्की तुम्ही तेलाऐवजी इथे बटर घालू शकता. आता इथे ती झाकण ठेवून घेते, पाहू शकता तुम्ही. ती आता थोडा वेळ झाकण ठेवून घेणार आहे. थोड्या वेळाच्या नंतर ती झाकण काढणार आहे. थोडा वेळ म्हणजे पाच एक मिनटं, जास्त वेळ नाही, पाच मिनटंसुद्धा नाही लागत ह्या रेसिपीला. त्याच्यानंतर इथं तिने थोडंसं लिंबू पिळलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि पुन्हा इथे छान असं ती एकजीव करून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे आपली रेसिपी रेडी आहे खाण्यासाठी. तर बाजारात तर मक्का भरपूरच येत आहे, पाहू शकता तुम्ही. इथे रेडी आहे आपला मक्का कॉर्न फ्राय किंवा मक्का फ्राय म्हणा, कॉर्न फ्राय म्हणा, तयार झालेला आहे आपला खाण्यासाठी. चला तर मग इथे रेडी आहे आपला कॉर्न फ्राय रेसिपी ताईनी बनवलेली. तुम्हाला हा कॉर्न फ्राय आणि ही ताईची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर तुम्हाला ही ताईने बनवलेली रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चला नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.